नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
शिवनेरी क्रीडा मंडळ आयोजित विकसित भारत संकल्प यात्रा हा कार्यक्रम जोशीबाग कल्याण येथे पार पडला. विकसित भारत यात्रेच्या अनुषंगाने व कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अनुषंगाने शिवनेरी क्रीडा मंडळाकडून विविध उपक्रम राबवण्यात आले. या कार्यक्रमात आयुष्यमान भारत कार्ड, पंतप्रधान स्वनिधी, पंतप्रधान उज्ज्वल योजना, आवास योजना, भारतीय जन औषध योजना, आधार कार्ड अशा व इतर विविध योजनांचा व कार्ड यांचा लाभ घेण्याकरिता या उपक्रमाचे नियोजन शिवनेरी क्रीडा मंडळातर्फे करण्यात आले होते. या शासकीय व विविध योजना आहेत, त्या आत्तापर्यंत कागदपत्रीच होत्या, त्या कधी नागरिकापर्यंत पोहोचतच नव्हत्या. त्या पोहोचवण्यासाठी शिवनेरी क्रीडा मंडळाकडून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न या उपक्रमातून राबवला गेला आहे व असेच उपक्रम कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने सर्वसामान्य नागरिकांसाठी राबवले व त्यांचा लाभ नागरिकांना घेता यावा व तळागाळातील नागरिकांना याची माहिती व्हावी याच अनुषंगाने, तसेच नागरिकांना बाहेर जाऊन शासकीय योजना किंवा कार्ड बनवण्यासाठी खर्च करावे लागतो, शासकीय दरबारी हेलपाटे मारावे लागतात, तेच वाचवण्यासाठी, नागरिकांचा होणारा त्रास वाचवण्यासाठी हा उपक्रम शिवनेरी मित्रमंडळ यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अनुषंगाने कल्याण जोशीबाग येथे राबवला.
आज इथे विकसित भारत संकल्प यात्रेच्या अनुषंगाने शिवनेरी क्रीडा मंडळावर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अनुषंगाने इथे वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. प्रथमतः मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त आणि सर्व अधिकारी वर्ग, सर्व कर्मचारी वर्ग यांना धन्यवाद देते की त्यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने आमच्या जोशीबाग प्रभागातील या शिवनेरी क्रीडांगणावर हा कार्यक्रम आयोजित केला. खरं म्हणजे आपण बघितलं तर ह्या आपल्या भारतात, आपल्या महाराष्ट्रात ह्या ज्या शासकीय योजना आहेत त्या आत्तापर्यंत फक्त म्हणजे त्या कागदोपत्रीच राहिलेल्या आहेत, त्या कधी नागरिकांपर्यंत तळागाळात पोहोचल्या नाही आणि ते पोहोचवण्याचं काम कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि त्यांचे कर्मचारी वर्ग यांच्या अनुषंगाने इथे होत आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे आणि असेच उत्तमोत्तम उपक्रम कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने सर्वसामान्य नागरिकांसाठी करावेत आणि त्याचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा, सर्व तळागाळातल्या लोकांना त्या उपक्रमाची माहिती मिळावी आणि त्यांना जे बाहेर जाऊन पैसे देऊन जे वेगवेगळ्या योजना किंवा वेगवेगळे कार्ड्स बनवावे लागत आहेत, वेगवेगळ्या योजनांसाठी अनेक वेळेस फेरफटका मारावा लागतोय, तो वाचेल आणि त्या लोकांपर्यंत त्या योजना पोचून ना त्यांचा उत्तमोत्तम लाभ घेता येईल. आरोग्याची योजना असो, गॅसची योजना असो, आयुष्यमान भारत असेल, जिथे आपण टॅक्स भरण्यासाठी आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत गेलं तर तुम्ही बघता की तिथे CFCला भरपूर प्रमाणात रांग असते. वयस्कर जे प्रेग्नंट लेडीज असेल त्यांना पण वेळोवेळी तिथे बराच वेळ उभं राहावं लागतं. तर इथे जर त्या प्रत्येक प्रभागात येऊन हा उपक्रम राबवला तर त्या प्रभागातल्या नागरिकांना ती सुविधा उपलब्ध होईल, जेणे की त्यांना तिथे आता काही प्रभाग जवळ आहेत KDMCच्या, काही लांब आहेत, तर त्यांचा प्रवासाचा त्रासही वाचेल आणि ह्या योजनाही उत्तमोत्तम राबवल्या जातील. मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आभार मानते की त्यांनी हा उपक्रम या प्रत्येक प्रभागात राबवावा आणि त्या नागरिकांना त्याचा लाभ मिळावा. धन्यवाद.
Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.